पंढरपुरात शिवसेनेच्या वतीनं उपमुख्यमंत्री अजित पवार यांना श्रद्धांजली. राज्याने गोरगरीब आणि शेतकऱ्यांचं नेतृत्व करणारा महत्त्वाचा नेता गमावला. राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांचा बारामती इथे विमान अपघातात दुर्दैवी मृत्यू झाल्यानं सबंध महाराष्ट्रावर शोककळा पसरली असून बुधवारी पंढरपुरात शिवसेनेच्या वतीनं जिल्हा परिषद, पंचायत समिती निवडणूक प्रचाराचा शुभारंभ कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. दरम्यान राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांचा विमान दुर्घटनेत मृत्यू झाल्याचं वृत्त समजताच शिवसेनेकडून सर्व कार्यक्रम रद्द करून राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांना शिवसेनेच्या वतीनं श्रद्धांजली वाहण्यात आली. उपमुख्यमंत्री अजित पवार हे सर्वसामान्य आणि शेतकऱ्यांचे नेतृत्व करणारे राज्यातील महत्त्वाचे नेते होते. सडेतोड देहबोली आणि जातीपातीचा विचार न करता काम करणारा नेता म्हणून त्यांची ओळख होती. त्यांच्या जाण्यानं सामाजिक आणि राजकीय क्षेत्रात मोठी पोकळी निर्माण झाली आहे. आजचा दिवस हा काळा दिवस असून देशातील नागरिकांच्या मनाला चटका लागणारा दिवस ठरला असल्याचं सांगत अजित पवार यांच्या आठवणींना उजाळा देताना शिवसेना संपर्क प्रमुख महेश साठे यांना अश्रू अनावर झाले. यावेळी अनेकांनी अजित पवार यांच्या आठवणींना उजाळा देऊन त्यांना भावपूर्ण श्रद्धांजली वाहिली. याप्रसंगी टाकळीचे माजी सरपंच संजय साठे, आरपीआयचे नेते आप्पासाहेब जाधव, शिवसेना टाकळी जिल्हा परिषद गटाचे उमेदवार दीपक चंदनशिवे, राष्ट्रवादीचे खर्डे गणाचे उमेदवार शत्रुघ्न रणदिवे, शिवसेनेच्या टाकळी गणाचे उमेदवार रोहिणी साठे, सूर्यकांत भोसले, माणिकराव सय्यद यांसह अनेक शिवसेनेचे पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते.
करत असताना त्यांचा दुर्दैवी अंत झाला. असं व्यक्तिमत्वाला त्या ठिकाणी महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्याला, त्या ठिकाणी उपमुख्यमंत्र्याला खरं तर श्रद्धांजली वाहत असताना अंतःकरण दाटून येत आहे. आज सकाळी त्या ठिकाणी अभिजित आबांनी एका कार्यक्रमाच्या नियोजनाच्या आपल्या.